Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
हिमायतनगर विरसणी येथे 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. हिमायतनगर तालुक्यातील विरसणी गावात 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रामपंचायत व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत राष्ट्र ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विरसणी येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध देशभक्तीपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी शाळेत तसेच ग्रामपंचायत कार्यालयात राष्ट्रध्वज फडकवून ध्वजवंदन करण्यात आले. 1929 साली लाहोरजवळील रावी नदीच्या काठी अशोक चक्रांकित तिरंगा ध्वज फडकवून पूर्ण स्वातंत्र्याची घोषणा करण्यात आली होती. त्या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ आणि भारतीय राज्यघटना अंमलात आणल्याच्या दिनाच्या स्मृतिप्रित्यर्थ 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देशभरात राष्ट्रध्वजारोहण करून संविधान व राष्ट्राला वंदन करण्यात येते. विरसणी येथे झालेल्या कार्यक्रमाला पोलीस पाटील, उपसरपंच, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम आनंदी व देशभक्तीपूर्ण वातावरणात पार पडला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी YD Yenekar, Himayatnagar, Nanded.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.